नमस्कार, मी शुभम चौरे. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
सरकारी रुग्णालयातच अग्निशमनच्या नियमांची ऐसी की तैशी, विना परवाना सरकारी रुग्णालय चालू. भारतीय जनता पार्टीची महासंपर्क अभियानासंदर्भातील बैठक संपन्न. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन. शहरात रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी.
आता बातमीपत्र विस्ताराने.
आज शहरामध्ये रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरा झाला. प्रेम व आनंदाने साजरा केला जाणारा सण अशी या सणाची ओळख आहे. मुस्लिम धर्माचे दोन महत्त्वपूर्ण सण म्हणजे ईद उल फितर व दुसरी ईद उल फितर ईद ही आनंद साजरे करण्याची ईद मानली जाते. आपापसात बंधुत्वाचे संबंध प्रस्थापित करून प्रेम व आनंदाने साजरा केला जाणारा सण अशी त्याची ओळख आहे. या उलट ईद उल जुल्हा म्हणजे कुर्बानी व त्यागाचे पर्व मानले जाते. ईद उल फितर हा अरबी भाषेतील शब्द आहे. ईद या शब्दाचा अर्थ आनंद असा आहे, तर फितर म्हणजे दान करणे, अन्नाच्या स्वरूपात दान केले जाते. फितर हा मुस्लिम शरीयत कायद्यामापातील मापदंड आहे. रमजान महिन्यातील रोजे संपल्यानंतर ईद येते. ईद हा आनंदाचा सण असल्याने ईदच्या दिवसामध्ये मुस्लिम बांधवांच्या चेहऱ्यावर आनंद खुललेला दिसतो. ईदला नवीन वस्त्र परिधान करून मुस्लिम बांधव ईदगाह व मशिदीत जाऊन नमाज अदा करायला लागतात. अल्लाच्या प्रती नमाज अदा केल्याच्या नंतर मुस्लिम बांधव एकमेकांना आलिंगन घेऊन ईदच्या शुभेच्छा देतात. या दिवशी मित्र असो वा शत्रू, ते दोघांचीही गळाभेट घेऊन शुभेच्छा देतात. ईदच्या दिवशी मुस्लिम धर्मातील महिला वर्गात मोठा उत्साह दिसून येतो. पहिल्या दुसऱ्या रोजापासून घरात त्या शेवया तयार करायला सुरुवात करतात. मात्र हे चित्र आता केवळ ग्रामीण भागातच दिसते आहे. शहरी भागात सगळ्याच गोष्टी रेडीमेड मिळायला लागल्या आहेत. मुस्लिम धर्मातील तळागाळातील व्यक्तींना ईदच्या पावन पर्वाचा आनंद घेता यावा यासाठी जकात व फितराची तरमत व फितुराची तरतूद मुस्लिम शरीयत कायद्यामध्ये करण्यात आली आहे. जकात हे ईदच्या आधी दिले जाते. त्यांनीही या वर्षातून एकदा येणाऱ्या महापर्व ईदचा आनंद लुटता यावा अशा या पवित्र सणाच्या सर्व बांधवांना हार्दिक शुभेच्छा व ईद मुबारक. नांदेडच्या भारतीय जनता पार्टीकडून घेण्यात येत असलेल्या महासंपर्क अभियानासंदर्भात आढावा बैठक आज सकाळी 10 वाजता पार पडली. या बैठकीस भाजपाचे प्रदेश सहसंघटक मंत्री राजेंद्र फडकेंसह अनेक दिग्गज उपस्थित होते. नांदेडच्या भारतीय जनता पार्टीकडून घेण्यात येत असलेल्या महासंपर्क अभियानासंदर्भात आढावा बैठक आज सकाळी 10 वाजता आनंदसागर मंगल कार्यालयात आसना पूल येथे पार पडली. या बैठकीस भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सहसंघटक मंत्री डॉक्टर राजेंद्र फडके यांनी यावेळी सर्व उपस्थितांना मार्गदर्शन केले. भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष भास्करराव पाटील खतगावकर यांनी महासंपर्क अभियानाच्या आकडेवारी व होणाऱ्या कार्याची माहिती प्रसारित केली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे माजी मंत्री माधवराव पाटील किन्हाळकर, सूर्यकांता पाटील, माजी खासदार सुभाष वानखेडे, माजी खासदार DB Patil, Omprakash Pokharna, जिल्हाध्यक्ष राम पाटील रातोळीकर, डॉक्टर धनाजीराव देशमुख, प्रवीण साले यांनी यावेळी उपस्थित लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले.
वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale.
Heart shape chocolate, lip shape chocolate.
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
Dhinchak Dhichak Dhinchak Dhichak.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत.
आज लोकशाहीर बहुजन नायक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 46व्या स्मृतिदिनानिमित्त शहरात ठिकठिकाणी कार्यक्रम साजरे करण्यात आले. आज लोकशाहीर बहुजन नायक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 46व्या स्मृतिदिनानिमित्त शहरात ठिकठिकाणी कार्यक्रम साजरे करण्यात आले. सकाळीपासूनच शहरातील अण्णाभाऊ साठे चौकातील पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी सकाळपासूनच नागरिकांनी गर्दी केली होती. सकाळी वीज वितरणकडून अभिवादन देखील करण्यात आले होते. तसेच संध्याकाळी 7च्या सुमारास महात्मा फुले पुतळ्यापासून ते अण्णाभाऊ साठे चौकापर्यंत भव्य कॅन्डल मार्च रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीचे आयोजन अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती मंडळाकडून आयोजित करण्यात आले होते. या रॅलीसाठी जिल्हा जयंती मंडळाचे अध्यक्ष प्राचार्य भुयारे, ईश्वर जाधव, संतोष वाघमारे, संतोष मोरे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
त्यांचं साहित्य जर आपण वाचून पाहिलं तर या पुरुषानं जे काही समाजासाठी लिहिलेल्या आठवणी आहेत, आम्ही तुफानातील दिवे असं अण्णाभाऊंनी म्हटलं आहे आणि आपण सर्वजण तुफानातल्या दिवाप्रमाणे राहायला पाहिजे आणि उजळत राहायला पाहिजे. आपल्या समाजात होणारे अन्याय हे आपल्याला थांबवता आले पाहिजे.
नांदेड येथील कैलासवासी शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे मागील 2 महिन्यांपासून चालू असलेले स्थलांतर अंतिम टप्प्यात आहे. मात्र फायर फायटिंगच्या परवान्याअभावी रुग्णालयाची परिस्थिती आधी इधर आधी उधर अशी झाली आहे. नांदेड येथील कैलासवासी शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सामान्य जिल्हा रुग्णालयाचे मागील 2 महिन्यांपासून चालू असलेले स्थलांतर अंतिम टप्प्यात आहे. मात्र फायर फायटिंगच्या परवान्याअभावी रुग्णालयाची परिस्थिती आधी इधर आधी उधर अशी झाली आहे. नांदेड जिल्ह्यासह परभणी, हिंगोली, यवतमाळ आणि लातूर या जिल्ह्यातून नांदेड येथे उपचारासाठी रुग्ण येतात. पण रुग्णांची संख्या पाहता येथील रुग्णालयाची जागा अपुरी आहे हे लक्षात घेऊन तत्कालीन मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या प्रयत्नाने नांदेड येथील शासकीय रुग्णालयाची विष्णुपुरी भागात भव्य अशी वस्तू उभारली आहे. परंतु रुग्णालयाच्या स्थलांतराला फायर फायटिंगचा परवाना न मिळाल्यामुळे हे स्थलांतर थांबले आहे. आम्ही फायर फायटिंगच्या परवान्याची शिफारस मागील 2 महिन्यांपूर्वीच केली असून अद्यापही हा परवाना न मिळाल्याने रुग्णालयाचे स्थलांतर होऊ शकले नाही, असं यावेळी डॉक्टर दिलीप म्हैसकर, अधिष्ठाता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नांदेड यांनी म्हटलं आहे. तर अग्निशामक विभागाचे शेख रईस पाशा यांनी रुग्णालयाच्या व्यवस्थापनाने उभारलेली आपत्ती आणि अग्निविरोधक यंत्रणा ही अपुरी असून यात अनेक त्रुटी आहेत. अकार्यक्षम यंत्रणेमुळे रुग्णालयाची इमारत सुरक्षित नाही, त्यामुळे परवाना देता येणार नाही, शेख रईस पाशा यांनी यावेळी सांगितलं. संक्षिप्त, तंबाखू गुटख्यांवरील बंदी अजून एका वर्षासाठी कायम. एफटीआयआयच्या संचालकपदी प्रशांत पाठराबेंची नियुक्ती. अबब! मुंबईत 30,000 महिलांचा गर्भपात. फ्लिपकार्ट, स्नॅपडील आता आयपीएलसाठी उत्सुक. सुविचार, एकांतात मिळणाऱ्या क्षणांचं आपण काय करतो यावर आयुष्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन व्यक्त होतो. माधव भाऊ येवले, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
सरकारी रुग्णालयातच अग्निशमनच्या नियमांची एैसी की तैशी, विना परवाना सरकारी रुग्णालय चालू. भारतीय जनता पार्टीची महासंपर्क अभियानासंदर्भातील बैठक संपन्न. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन. शहरात रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.